History of the मराठाच्या पुढील भागात सर्व इतिहासप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही शिवाजी महाराजांचे वेगवेगळे गुण आणि त्यांच्या स्वभावातले काही विशेष पैलू तुमच्यासमोर वेगवेगळ्या व्हिडिओंमधनं मांडण्याचं ठरवलंय. shivaji maharaj हे नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं, तर अफजल खान वध किंवा शास्ताखानाची बोटं छाटणं, उंबरखिंडीमधली लढाई. म्हणजे शिवरायांनी ज्या ज्या ठिकाणी तलवार गाजवली ते ते प्रसंग आपल्या डोळ्यासमोर येतात. पण खरं तर शिवरायांनी जेवढी त्यांची तलवार चालवली तेवढीच त्यांनी त्यांची मुत्सद्देगिरीसुद्धा, किंवा थोडी जास्तच पण मुत्सद्देगिरी वापरली. शिवरायांच्या मुत्सद्देगिरीचं एक अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे agryahun sutka. आणि जर agryahun sutka या त्यांच्या प्रकरणाविषयी बोलायचं झालं तर आपल्याला 1.5-2 ताससुद्धा कमी पडतील. या आग्र्याहून सुटकेमधलं एक अतिशय उत्तम उदाहरण मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर 12 मे 1666ला प्रौढ प्रताप पुरंदर छत्रपती shivaji maharaj आणि औरंगजेब हे मुस्तकिरुल खिलाफत अकबराबाद म्हणजे आग्र्याला भेटले. 12 मेला जो काही प्रसंग झाला हा उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. महाराजा जसवंत सिंग जो महाराजांच्या मावळ्यांकडनं सतत मार खायचा, अशा माणसाला महाराजांच्या पुढे उभं केलं होतं, हे एक फक्त कारण झालं. पण ह्याच्याशिवाय सुद्धा महाराजांचा वेगवेगळ्या वेळी औरंगजेबाने जमेल तसा अपमान करण्याचा प्रयत्न केला होता आणि अखेर महाराजांचा ज्वालामुखी हा आग्र्याच्या त्या दरबारात फुटला. महाराष्ट्राचा खरा स्वाभिमान महाराजांनी आग्र्याच्या त्या दरबारात दाखवला. आग्र्याचा तो त्या दिवशीचा दरबार संपला आणि दुसऱ्या दिवशी हा जो महाराजा जसवंत सिंग आहे, जो शिवरायांच्या सगळ्या मावळ्यांकडनं सतत मार खायचा, मला वाटतं ह्या महाराजा जसवंत सिंगाला कधी आयुष्यात यश मिळालेलंच नसावं. कारण याच्यापूर्वी ज्या वेळेला या सगळ्या औरंगजेब आणि त्याच्या भावांमध्ये यादवी सुरू होती त्यावेळेला दारा शिको जो औरंगजेबाचा मोठा भाऊ होता त्याच्याकडून महाराजा जसवंत सिंगाने औरंगजेबाशी युद्ध केलं होतं. याही युद्धात महाराजा जसवंत सिंग हरला होता. यानंतर तो सिंहगडावरती ज्या वेळेला मराठ्यांवरती म्हणजे शिवाजी महाराजांच्या सेनेवरती हल्ला करायला गेला त्याही वेळेला त्याला पराभव पत्करायला लागला. आणि त्याच्या यशाच्या अशा कुठल्या गोष्टी माझ्या तरी वाचण्यामध्ये आलेल्या नाही आहेत. तर हा महाराजा जसवंत सिंग होता, अर्थातच त्याने जे काही shivaji maharaj कडाडले ते त्याने ऐकलं होतं आणि त्याचा जो तिळा एवढा इगो होता तो फार दुखावला. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 13 मेला तो 13 किंवा 14 मेला तो औरंगजेबाला भेटायला गेला. आता हे आपल्याला सगळं कशातनं कळतं, तर हे आपल्याला राजस्थानी रेकॉर्ड्स म्हणजे मिर्झा राजा जयसिंगांचा मुलगा रामसिंग याला औरंगजेबाने शिवाजी महाराजांची सगळी काळजी घ्यायचं आणि ते बाकी सगळ्या गोष्टी करायचं सगळंच काम त्याला दिलेलं होतं.
तर हा जो रामसिंग होता ह्याच्याकडे परखलदास म्हणून एक अधिकारी होता आणि रोज रात्री कामावरून आल्यानंतर रामसिंग ह्या सगळ्या गोष्टी परखलदासाला सांगत असे आणि परखलदास हे सगळं नोट डाऊन करून ठेवत असे. It was a kind of a reporting की जे जे काही दिवसात झालं ते सगळं लिहून ठेवायचं. तर agryahun sutka आपल्याला राजस्थानी रेकॉर्ड्समधनं अतिशय उत्तमरित्या कळतं. तर पुन्हा आपण येऊया महाराजा जसवंत सिंगाकडे. तर महाराजा जसवंत सिंग ज्याचा इगो दुखावला होता म्हणून तो औरंगजेबाला भेटायला आला. ह्याच्याशिवाय अजून दोन व्यक्ती होत्या. एक होता वझीर जाफर खान. आता जाफर खानाचं शिवाजी महाराजांनी काय घोडं मारलं होतं? तर जाफर खानाचं शिवरायांनी काहीही घोडं मारलं नव्हतं, पण जाफर खानाची बायको ही शाहिस्ते खानाची बहीण होती. आता एवढं सांगितल्यानंतर मला तुम्हाला वेगळी काही कारणं द्यायची गरज नाही आहे. जर बायकोने प्रेशर टाकलं असेल तर नवऱ्याला जाऊन औरंगजेबासमोर आपलं तोंड उघडायची गरज आहेच. ह्याच्याशिवाय एक वेगळ्या ताई आल्या होत्या. त्या ताईंचं नाव होतं जहाँ आरा बेगम. ही औरंगजेबाची मोठी बहीण जहाँ आरा बेगम जी होती तिला म्हणजे एकदम भावाचा पुळका वगैरे प्रेम वगैरे आलं की काय बिचारे आपल्या भावाचा अपमान झाला म्हणून तिला वाईट वाटत होतं का, तर असं काही नाही आहे. जहाँ आरा बेगमला सुरतेचं उत्पन्न मिळत होतं आणि सुरत आणि शिवरायांचं काय नातं आहे हे पुन्हा मला तुम्हाला वेगळ्याने सांगायचं गरज नाही आहे. 1666ला शिवराय आग्र्याच्या दरबारात यायच्या बरोबर 3 वर्ष आधीच शिवरायांनी सुरत लुटलेली होती. याच्यामुळेच या जहाँ आरा बेगमच्या पोटात दुखत होतं. खरं तर औरंगजेब बादशाह व्हायच्या आधी ही जहाँ आरा बेगम जी होती ती त्याचा मोठा भाऊ दारा शिको त्याच्या पक्षातली होती. तिला वाटत होतं दारा शिकोनेच बादशाह बनावं. असो, तर ही 3 टाळकी एकत्र आली आणि औरंगजेबाचे कान भरायला लागले. आता औरंगजेब काही शांत नव्हता, तो फक्त चेहऱ्यावर शांत आहे असं दाखवत होता, आतून त्याच्याही आग लागलेलीच होती की एक माणूस आपल्या दरबारात येतो आणि आपलाच अपमान करून निघून जातो. आपल्या समोर जिथे लोक तोंडावरती रुमाल वगैरे ठेवून बोलतात अशा ठिकाणी तो स्वाभिमान प्रकट करतो. त्याला सतत ताटाखालची मांजरं बघायचीच सवय होती. तो वाघ असा कुठून आला सह्याद्रीचा हे पाहून औरंगजेबही गोंधळलाच होता. तर औरंगजेबाच्या मनात आधीच राग होता. हे तिघही औरंगजेबाला जनानखान्यात भेटले आणि तिथे त्यांनी ह्याचे कान भरले. म्हणजे हा एक साधा भूमिया आहे, एक जमीनदार आहे आणि हा येऊन जर असा अपमान करत असेल बादशाह सलामतांचा तर मग बाकीचे लोक काय करतील, मग ही गोष्ट जर बाकी हिंदूंना कळली तर तेही तुमचा काय मान ठेवतील वगैरे वगैरे. आणि मग ह्या सगळ्या भेटीअंती या सगळ्यांनी ठरवलं, म्हणजे औरंगजेबाने ह्यांच्या मताने ठरवलं बरं का, जसं काही औरंगजेबाला हे वाटतच नव्हतं की शिवरायांना पकडायचं किंवा त्यांना कैद करून त्यांना मारून टाकायचं, असा एक निष्कर्ष या मीटिंगमधनं निघाला. आता ह्याच्या पुढे काय झालं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण मी हा सगळा प्रसंग का सांगितला तर ह्यात आपल्याला दिसतं की ही 3 टाळकी मिळून शिवरायांच्या विरुद्ध औरंगजेबाचे कान भरायला गेली आणि त्यातनं निष्कर्ष असा निघाला की शिवरायांना पकडायचं किंवा शिवरायांना मारायचं.
हे सगळं झालं 13 किंवा 14 मेला. याच्यानंतर बरोबर 5 दिवसांनी shivaji maharaj हे जाफर खानाला जाऊन भेटले. सभासद बखरीमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. म्हणजे जाफर खानाची बायको घाबरली होती आणि ती जाफर खानाला सांगत होती की त्याला घालवा, माझ्या भावाचे त्यांनी बोटं बिटं तोडली आहेत आणि तुम्ही त्याला घरी वगैरे बोलवताय, म्हणून ती आधीच टेन्शनमध्ये होती. पण विचार करा, 5 दिवसांमध्ये आणि shivaji maharaj त्याला जेवढ्या काही वेळात भेटले ह्याचा परिणाम असा झाला की म्हणजे आता अर्थात shivaji महाराजांनी त्यावेळेला काय मुत्सद्देगिरी केली हे कुठेच लिहिलेलं नाही आहे, पण शिवरायांची जी काही छाप पडायची एखाद्या माणसावरती, ती छाप पडून जाफर खान जो बरोबर 5 दिवसांपूर्वी असं म्हणत होता की shivaji महाराजांना मारून टाका, तो जाफर खान 19 मेला दरबारात गेला आणि त्याने दरबारात जाऊन औरंगजेबासमोर shivaji महाराजांचा अर्ज ठेवला. म्हणजे औरंगजेबाने जाफर खानाला चप्पल फेकून मारायची बाकी ठेवली असेल, कारण त्याच्या मनात हे आलं असेल की अरे 5 दिवसापूर्वी तू सांगत होता या माणसाला मारा आणि आज तू त्याचाच अर्ज मला आणून देतोस. अर्थात त्या अर्जाचं काय झालं हे महत्त्वाचं नाही. ह्याच्यानंतर 19 मे नंतर जवळजवळ 15-16 दिवसांनी 5 जून औरंगजेब दरबारात बसला होता आणि एक सरदार किंवा हशम कोणीतरी धावत आला आणि त्याने सांगितलं, हेही पुन्हा राजस्थानी रेकॉर्ड्समध्येच लिहिलेलं आहे की shivaji maharaj आणि रामसिंग ह्यांची माणसं सारखी आग्र्यात येतात. आग्र्यात येतात म्हणजे काय, तर त्यांना आग्र्यामध्ये राहायला जागा दिलेली नव्हती, त्यांच्या छावण्या बाहेर लागलेल्या होत्या, तर त्यांची माणसं सारखी आग्र्यात येतात. आणि मग काय जे काय त्यांनी कंप्लेंट केली असेल ती, आणि औरंगजेब फारच चिडला. औरंगजेब म्हणाला की फौलाद खानाला म्हणाला आत्ता जा आणि त्या शिवाजीला पकड आणि मारून टाक. हे झाल्यानंतर पुन्हा एकदा shivaji महाराजांनी ह्या 15 दिवसांमध्ये काय जादूची कांडी फिरवली असेल हे इतिहासाला दुर्दैवाने माहीत नाही. आणि मुत्सद्देगिरी ही अशीच चालते की इतिहासाला त्याची कल्पना येत नाही. पण हा हुकूम औरंगजेब देत असताना एक ताई मध्ये बोलल्या, ज्या ताई जहाँ आरा बेगम ह्या 14 मेला हे सांगत होत्या औरंगजेबाला की ह्याला मारून टाक, कारण सुरतेचं ती सल होती ना मनात की सुरतेचं उत्पन्न मिळत होतं आणि हा माणूस सुरत लुटून गेला. त्याच बाईंनी 5 जूनला औरंगजेबाला सांगितलं की अरे तू मिर्झा राजांना शब्द दिलायस आणि तू त्याला जर मारलंस, shivaji महाराजांना जर तू मारलंस तर मिर्झा राजांवर त्याचा काय परिणाम होईल. म्हणजे जसं काय 13 मेला ज्या वेळेला ही औरंगजेबाचे कान भरत होती त्यावेळेला तिला ही काही सत्सद विवेक बुद्धी जागृत झालेली नव्हती तिची, का तिला हे कळत नव्हतं की त्यावेळेला मिर्झा राजा जयसिंगांना काय वाटेल. म्हणजे हा परिणाम हा shivaji महाराजांनी केलेल्या मुत्सद्देगिरीचा आहे. आणि मी जसं म्हटलं की दुर्दैवाने त्यांनी काय केलं हे आपल्याला माहिती नाही, पण जी काही त्यांनी जादूची कांडी फिरवली आहे ही दोन महत्त्वाची माणसं, जाफर खान जो वजीर होता आणि जहाँ आरा बेगम जी औरंगजेबाची मोठी बहीण होती. या दोघांनी सुद्धा महाराजांची बाजू घेतली आणि महाराजांची वकिली करायला सुरुवात केली. जो काही महाराजा जसवंत सिंग होता त्याने काही महाराजांची वकिली करावी असं त्याचं दरबारात स्थानच नव्हतं आणि महाराजांनी अशा ठिकाणी इन्व्हेस्टमेंट पण केली नाही. ह्याच्यानंतर अजून एक उदाहरण देतो आणि आजचा व्हिडिओ संपवतो. मिर्झा राजा जयसिंग, आपण थोडं म्हणजे 1-1.5 वर्ष ह्याच्या मागे जाऊया. मिर्झा राजा जयसिंग ज्या वेळेला मार्च किंवा एप्रिल 1665च्या दरम्यान दख्खनेत आले की त्यांना तिथे पाठवलं होतं की shivaji maharaj नावाचा जो काही माणूस आपल्याला त्रास देतोय त्या माणसाचा बंदोबस्त करण्यासाठी ज्याला मिर्झा राजे जयसिंग आले दख्खनेमध्ये, त्यावेळेला शिवरायांनी मिर्झा राजा जयसिंगांना बरीच पत्र पाठवली होती. आता ह्याचा उल्लेख कशात आहे तर ह्याचा उल्लेख आपल्याला हफ्त अंजुमन नावाच्या एका संदर्भामध्ये मिळतो. ह्याच्यामधनं मिर्झा राजा जयसिंगांची ना एक वेगळी बाजू कळते. त्याबद्दल मी आत्ता बोलत नाही, पण तुम्ही कधीतरी हफ्त अंजुमन हा संदर्भ मिळाला तर वाचा. मिर्झा राजा जयसिंगांना कादंबरीकारांनी इतकं डोक्यावर चढवून ठेवलंय. तुम्ही जर हफ्त अंजुमनमधली मिर्झा राजांची पत्र वाचलीत ना तर तुम्हाला कळेल की हा किती पाताळ यंत्री माणूस होता. असो, तर त्यावेळेला ज्यावेळेला shivaji महाराजांचं पत्र मिर्झा राजा जयसिंगांना मिळालं त्यावेळेला त्यांनी त्याचं उत्तर दिलं, टिपिकल मुघली माझामध्ये उत्तर दिलं. त्याचं उत्तर देताना त्यांनी सांगितलं की मुघलांची जी फौज आहे ना ती आसमंतातल्या ताऱ्यांप्रमाणे आहे, त्याच्यामुळे तू तुझ्या डोंगर दऱ्यांचा जो काही तुला मोह आहे तो सोडून दे आणि मुघलांच्या दरबारात चाकरी नोकर म्हणून ये, गुलाम म्हणून ये, असं मिर्झा राजा जयसिंगांनी त्यांच्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. आता जो माणूस shivaji महाराजांना भेटलेलाच नाहीये अशा माणसाने त्याच्या पत्रामध्ये इतकं कडक शब्दात लिहिलेलं आहे. ह्याच्यानंतर ज्या वेळेला पुरंदरचा तह, जो दुर्दैवी तह होता तो करायला ज्यावेळेला shivaji maharaj मिर्झा राजा जयसिंगांना भेटले 11 जून 1665ला shivaji maharaj मिर्झा राजा जयसिंगांच्या छावणीमध्ये आले. एक दिवसामध्ये काय फरक पडला असेल, महाराजांची काय छाप पडली असेल मिर्झा राजा जयसिंगांवरती. पुन्हा एकदा त्यांनी केलेली मुत्सद्देगिरी, ते जसे काही जे काही बोलले ते कुठेच इतिहासात नाहीये, पण विचार करा की महाराज जे काही बोलले त्याचा जो काही परिणाम ह्या मिर्झा राजा जयसिंगांवरती झालाय तो परिणाम म्हणून जे मिर्झा राजा जयसिंग shivaji महाराजांना सांगत होते की तुला गुलाम म्हणून मुघलांच्या ह्याच्यात यावं लागेल, ते स्वतःहून shivaji महाराजांचीच वकिली करून औरंगजेबाला पत्रात लिहितायत की shivaji maharaj असं म्हणतायत की ते इतके पापी आहेत की ते काही तुमच्या चाकरीमध्ये येऊ शकत नाहीत, त्यामुळे त्यांना सरदार म्हणून, मुघलांचा सरदार म्हणून घेऊ नये. आता इथे shivaji महाराजांना पापी वगैरे म्हटलंय ह्याचं मला दुःख नाही वाटत आहे, पण विचार करा ज्या shivaji महाराजांना पुढे जाऊन छत्रपती व्हायचं होतं, स्वतःच्या सिंहासनावरती बसायचं होतं, एक सार्वभौम राजा म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांना यायचं होतं. असे शिवाजी महाराज जर 5,000 7,000 मनसबदार असते तर कुठल्याच मराठी माणसाला ते आवडलं नसतं आणि खुद्द शिवाजी महाराजांनाही ते आवडलं नसतं. हा विचार करून शिवाजी महाराजांनी हा मुद्दा किती प्रभावीपणे मिर्झा राजा जयसिंग, जे बरोबर 1-1.5 महिन्यापूर्वी म्हणत होते की तुला गुलाम म्हणून यावं लागेल, ते स्वतः आता औरंगजेबाला पटवून देत आहेत की शिवाजी महाराज असे म्हणालेत की ते फारच पापी आहेत, त्यामुळे त्यांना आपण गुलाम, त्यांना आपण मनसबदार म्हणून नको घेऊया, आपण त्यांच्या मुलाला एक मनसबदारी देऊया. तर ही जी दोन उदाहरणं आहेत ह्याच्यातनं आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसून येतं की शिवाजी महाराजांनी त्यांची मुत्सद्देगिरी कशा प्रकारे वापरली. मुत्सद्देगिरी जर अतिशय उत्तमरित्या मांडायची असेल तर त्या माणसाचं बोलणं, त्या माणसाचं व्यक्तिमत्व, त्या माणसाचं दिसणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये फार फरक पडतो. तो कसा दिसतोय, कसा बोलतोय, त्याच्या बोलण्यामध्ये तो काय शब्द वापरतोय, ती शब्दफेक कशी आहे, तो एखादी गोष्ट सांगतोय ती कशी सांगतोय, एखादी गोष्ट मागतोय ती कशी मागतोय, ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये महाराज इतके चतुर आणि चाणाक्ष होते की यामुळेच समर्थ रामदास म्हणून जातात की शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, कसे बोलले असतील शिवाजी महाराज या सगळ्या प्रसंगांमध्ये, शिवरायांचे कैसे चालणे म्हणजे कसं कसं वागले असतील, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे. पुन्हा एकदा पुढच्या भागामध्ये आपण शिवरायांच्या स्वभावाचा अजून एक पैलू पाहूया शिवजयंतीच्या निमित्ताने. धन्यवाद.